गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक बनवणार आहोत आणि हे मोदक आपण फक्त गव्हाच्या पिठापासून तयार करणार आहोत आणि याची टेस्टही अगदी अप्रतिम म्हणजे अगदी पेढ्यासारखी टेस्ट लागते याची. आणि हे अगदी झटपट म्हणजे 10 मिनिटात तयार होतात. तर चला तर पाहूया यासाठी लागणारे साहित्य. तर येथे मी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि अर्धी वाटी साजूक तूप घेतलेले आहे. त्याचबरोबर येथे मी पिठी साखर घेतलेली आहे एक छोटीशी वाटी आणि त्याचबरोबर वेलची पावडर घेतलेली आहे 1 चमचा. चला तर मग आता आपण मोदक करण्यास सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण कढईमध्ये थोडंसं साईडने असं तूप सोडूया, म्हणजे गव्हाचं पीठ खाली करपणार नाही. आता यामध्ये हे गव्हाचं पीठ घालूया आणि आता जरा हलवूया. आणि त्या यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर तूप घालूया, थोडं थोडं घालायचं, पूर्ण मिक्स करूया आणि सतत असं हलवत राहायचं आहे त्याला. उरलेलं अजून तूप घालूया. गॅस थोडासा फास्ट करायचा आहे, फास्ट. हे बघा, आता थोडे थोडे करून मी आता हे सर्व तूप यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि बघा, मिक्स केल्यानंतर आता हे हलवल्यानंतर याचं असं थोडंसं घट्टसर आता मिश्रण हे तयार झालेलं आहे. आणि हे अजून असंच हलवत राहायचं आहे. हे असं जास्त हलवल्यानंतर काय होतं, जे तूप जे आहे ते पीठ हे करतं, म्हणजे पीठ आहे ना तूप सोडतं साईडने, मग म्हणजे थोडंसं असं लूजसर होतं मिश्रण हे. नॉर्मली साधारण आपल्याला ह्याला म्हणजे कसं 10 मिनिटे कमीत कमी तरी लागतात हे हलवायला, कारण आपण हे मंद आचेवर हलवतो. सुरुवातीला मंद आचेवर, नंतर थोडंसं फास्ट गॅस करून, असं मिळून साधारण मिनिमम 10 मिनिटे लागतातच हे मिश्रण भाजायला.
आणि तुम्हाला एक सांगते, जर तुमच्याकडून समजा यामध्ये तूप जर थोडंसं कमी झालंच, तुम्हाला वाटलंच की मिश्रण थोडं ड्राय वाटतंय वगैरे असं काय, तर तुम्ही त्यामध्ये अजून थोडं टाकू शकता वरतून तूप थोडंसं. हे पहा, आता हे मिश्रण छान असं भाजलेलं आहे, वासही छान असं सुटलेला आहे त्याचा सगळीकडे. आणि आता आपण यामध्ये पिठी साखर ॲड करणार आहोत. तर आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद केला. आता यामध्ये पहिल्यांदा मी वेलची पावडर टाकते आणि आता आपण पिठी साखर घालायची आहे यामध्ये. आता गॅस बंद केलेला आहे, आपल्याला ही प्रोसेस गॅस बंद करूनच करायची आहे. आणि आता हे हलवायचं आहे, असं एक जीव करायचं आहे छान. आता पिठी साखर टाकल्यानंतर जरा हे मिश्रण आता बघा थोडंसं हलकं हलकं असं होईल, म्हणजे असं ओलसर असं नॉर्मली ओलसर असं होईल. तर आता हे आपण थोडंसं म्हणजे थंड होऊ देऊया, जेणेकरून हाताला हे भाजणार नाही. आणि मग आपण याचे मोदक करायचे आहे. आता हे मिश्रण आपण ह्या दुसऱ्या भांड्यात काढूया. तर मी इथे एका दुसऱ्या कढईमध्ये हे काढते की जेणेकरून मला ते मोदक करायला सोपं जातील, म्हणजे भाजणार नाही हाताला. माझ्याकडे साचा आहे, हा बघा माझ्याकडे हा साचा आहे मोदकाचा, तर मी याच्यामध्ये करणार आहे हे मोदक. तर आता आपण काय करूया, हे पीठ याच्यामध्ये भरायचं आहे ह्या साच्यामध्ये. तर दाबून असं पीठ भरायचं, असं दाबून एकदम, म्हणजे कसं त्याला छान असं कळ्या सुटतात. हे बघा आता चारही या साच्यामध्ये आपलं पीठ मिश्रण भरून झालेलं आहे. आणि आता हे उघडायचं आहे साचा. हे बघा आता हे अलवार असं काढून घ्यायचे आहेत. हे बघा खूप छान असं झालेलं आहे. तर हे काढून ठेवूया.
आणि आता ह्याच पद्धतीने आपण हे सगळे मोदक करून घेऊयात.